नमस्कार, Uttam Kaka Shitole. मी आहे लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यामध्ये तुपडी या गावी आणि तुपडी गावातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व. दादा, नाव आपलं? याकूबजी मुजावर आज माझ्याबरोबर आहेत. एक वर्षापूर्वी आज सर्वात जास्त जो आजार आलेला आहे तो म्हणजे दृष्टीदोष आणि यांना एक वर्षापूर्वी मी ॲलोज्योती ड्रॉप दिलेला होता आणि या ॲलोज्योती ड्रॉपचा रिझल्ट एक वर्षानंतर ज्यावेळेस मी यांच्या गावामध्ये मंदिरामध्ये आलो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की याच्यामुळं यांना काय रिझल्ट वाटला. आपण यांच्याच वाणीतून या ठिकाणी हा ड्रॉप तुम्ही घेतलेला होता, बरोबर आहे का? काय तुम्हाला प्रॉब्लेम होता?
हे डोळ्यात मास वाढलेलं होतं.
डोळ्यात मांस वाढलं होतं.
हां, मग हे ड्रॉप.
मांस वाढल्यावर डॉक्टर काय सांगते?
ऑपरेशन करावं.
ऑपरेशन करावं लागतं, बरोबर आहे का? पण या ड्रॉपनं तुम्हाला तर 3 महिने सांगितलं होतं, बरोबर आहे? पण एकाच ड्रॉपमध्ये
एक वापरा नाही, मी दोन चारदाच वापरलो तरी कमी बी झाला ना. असं गाडीवर चाललं की कचकच करायचं डोळे खतरनाक.
म्हणजे डोळ्यातलं मांस कमी पण झालं आणि कचकच करायची पण बंद झाली गाडीवर. म्हणजे ड्रॉप चांगला आहे हा, बरोबर आहे का? म्हणजे आज डोळ्याचे ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी प्रत्येकाने घेतला तर म्हणजे चांगला आहे.
चांगलं आहे.
हेच आपल्या तुपडी गावातून एक संदेश की ज्या लोक समजा यायला लागले, घ्यायला लागले तर एक अनुभव लागतो. म्हणूनसाठी तुम्ही ईश्वरनं, अल्लानं तुम्हाला पाठवून दिलं आणि तुम्ही सांगितलं की हा याचा रिझल्ट चांगला आहे. चला, तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
हे बी चांगलं आहे.